नका लागू त्या मनुवादींच्या नादीला. जातीवाद करणाऱ्यांनो, तुम्ही एवढं तुमच्या मनामध्ये द्वेष पसरलेला आहे. तो राहुल सोलापूरकर, कोरटकर, श्रीपाद छिंदम, हे सगळे ना मनुवादी लोक आहेत. हे जाणीववाले लोक, यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल, छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल किती तिरस्कार आहे आणि किती यांच्या मनात द्वेष आहे हे या ठिकाणी दिसून येतोय. भारती विद्यापीठ या ठिकाणी झालेली जी घटना आहे, वयस्कर आहे पण ह्याच्या मनामध्ये बघा ना किती तिरस्कार आहे. त्या ठिकाणी शिवसृष्टीचा फलक आहे, त्या ठिकाणी जाऊन चक्क त्यांनी लघुशंका केली. कुठेतरी लाजिरवाणी बाप आहे. मराठा बांधवांना, 96 कोळींनो, कुठेतरी एकत्र या आणि या गोष्टीला विरोध करा. व्हिडिओ आवर्जून बघा, आधी हा व्हिडिओ बघा.
ही व्हिडिओ पहा. हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय.
दाखव की मला.
आता पोलिसांना त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असाच.
आणि तो सोलापूरकर फालतू आहे.
त्यानंतर त्या कोरटकरला सोडलाय. तुम्हाला काय ठेका दिलाय का?
अरे बाबा, कोण आहे आणि तो फालतू सोलापूर.
अरे, व्हिडिओ दिसतो तुझा वास येतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही.
तुमच्या वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
आता तरी जागे व्हा. अरे हे मनुवादी कुणाचे नाही आहेत, संख्येने कमी पण सत्तेमध्ये तेच, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं काय आहे, छत्रपती शिवराय ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, रयतेचं राज्य या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये होतं. हे मनुवादींना बघून गेलं नाही त्या काळात पण आणि आत्ताच्या काळात पण. त्याच्यामुळं त्यांनी जातीवाद, हिंदू मुस्लिम भेदभाव या ठिकाणी चालू केलेला आहे. माझी एकच विनंती आहे मराठा बांधवांना आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेला, या गोष्टीला कानडोळा करू नका. अशा क्रूर कारस्थान करणाऱ्या नराधमांना कुठलाही जात नसतो, कुठलाही पात नसतो, कुठलाही वय नसतो. यांची घृणास्पद अशी ही जे काही कृत्य केलं आहे याचा मी माझ्या महाराष्ट्र राज्य मुस्लिम युथ कमिटीतर्फे जाहीर निषेध करतो आणि यांना जे खतपाणी घालणारे जे नेते असतील त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो मराठा बांधवांनो. आणि 18 पगड जात 12 बोलतेदार छत्रपती शिवरायांनी घेऊन चालले महाराष्ट्राचा वारसा, त्या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मी वंददेव छत्रपती शिवरायांना आणि या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मराठा बांधवांनो, आत्ताही वेळ आहे, एकत्र या, समूहात राहा आणि अशा अघटित आणि अनैसर्गिक कृत्य करणाऱ्यांना त्यांची योग्य ती जागा दाखवा, हीच मी आपल्याकडे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.